महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव सोहळा साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं शिवाजी रोडवरील क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भव्य देखावा उभारण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्ते आनंदभाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या देखाव्याचं भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी समितीचे माजी अध्यक्ष अर्जुन पगारे, विद्यमान अध्यक्ष अक्षय साळवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, माजी नगरसेवक संजय साबळे, दिलीप साळवे, बाळासाहेब शिंदे, किशोर घाटे, प्रकाश पगारे, पवन पवार, किशोर गांगुर्डे, दीपचंद दोंदे, दीपक डोके, भगवान दोंदे, संजय खैरनार, ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश पवार, सनी रोकडे उपस्थित होते. प्रारंभी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर भंतेजींच्या उपस्थितीत धम्मवंदना घेण्यात आली. समितीच्या वतीनं आनंदभाऊ सोनवणे यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भारत निकम, दामोदर पगारे, किशोर तेजाळे, लक्ष्मी ताठे, सुनील कांबळे उपस्थित होते. या ठिकाणी लंडनमध्ये विद्यार्थी अवस्थेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी रहिवास केला होता, त्या वास्तूचा भव्य देखावा उभारण्यात येणार आहे. सागर शिरसाट यांनी त्याचे चित्र साकारले असून मुंबईचे सुनील समजस्कर यांच्या संकल्पनेतून हा देखावा उभारण्यात येणार आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या देखाव्याचे भूमिपूजन करण्यात आले. देखाव्याची तांत्रिक बाजू अमर वझरे, अमर तांबे, जितेंद्र निर्भवणे हे सांभाळणार आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.